अमर रहे
संतोष देशमुख अमर रहे.
आरोपीला शिक्षा आरोपीला शिक्षा
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. जय जिजाऊ. जय शिवराय. आरोपींना फाशी झालीच पाहिजे. या आरोपींना फाशी झालीच पाहिजे. अमर रहे, अमर रहे. नहीं चलेगी दादागिरी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी दादागिरी, नहीं चलेगी. अरे या आरोपींना फाशी झालीच पाहिजे. या आरोपींना फाशी झालीच पाहिजे. नहीं चलेगी, नहीं चलेगी दादागिरी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी दादागिरी, नहीं चलेगी. अरे या हरामखोर नेत्यांचं करायचं काय? अरे या हरामखोर नेत्याचं करायचं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
चलेगी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. अरे या आरोपींना पाठराखण करणाऱ्या नेत्याचं करायचं काय? या हरामखोर नेत्याचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा या संतोष देशमुखच्या आरोपींना फाशी, या आरोपींना फाशी. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, या आरोपींचं करायचं काय? या नेत्यांचं करायचं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, लाख मराठा, लाख मराठा. संतोष देशमुख अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
संतोष देशमुख अमर रहे.
आरोपींना फाशीची शिक्षा आरोपींना फाशीची शिक्षा नहीं चलेगी, नहीं चलेगी,
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. दादाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादाशाही नहीं चलेगी. आरोपींना फाशी झालीच पाहिजे. या आरोपींना फाशी झालीच पाहिजे. देशमुखच्या आरोपींना पाठराखण करणाऱ्या नेत्याचं करायचं काय? अरे या नेत्याचं करायचं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
एक मराठा, लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठ्यांचा जय जिजाऊ,
लाख मराठा, एक मराठा. जय. जय शिवराय.
भारतीय संविधानाची विटंबना करणाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
मस्साजोग हत्याकांडातील आरोपींचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
आरोपींना फाशीची शिक्षा आरोपींना फाशीची शिक्षा एक मराठा, एक मराठा, अरे या संविधानाची विटंबना करणाऱ्यांचं करायचं काय?
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. लाख मराठा, लाख मराठा. खाली मुंडकं वर पाय.
आमचं निवेदन आहे की लवकरात लवकर आरोपी जे राहिलेत त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि ज्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केलं त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यापेक्षा त्यांना सक्तीच्या घरी पाठवणे ही आमची कळकळीची मागणी आहे. अन्यथा या पुढील काळामध्ये पाठीमागून पाठीमागून घ्या, इकडं पाठीमागून वर घ्या धरायचं बरं, असं घ्या, असं घ्या, असं घ्या साईडला, असं घ्या साईडला, अली अलीकडं असं तिरकस व्हा, पाठीमागून पाठीमागून.
कळंब तालुक्याच्या सुद्धा नेटवर्क गेलेले त्याच्या सुद्धा साठी आपल्याकडून काही इनपुट लागले तर त्या पोलीस स्टेशनला संबंधित विभागाला आपण जेवढं होईल तेवढं सहकार्य.
हा.
परत दहीटला बावला मार्गे
आणि तुमच्याकडं आमची एकच विनंती राहील की आपला तालुका जेवढा आक्रमक आहे तेवढा शांतता प्रिय आहे. जेवढं तुमच्या पद्धतीनं या गोष्टीला आळा पायबंधनं घालण्यात येईल तेवढी घालावी. जातीवाचक कुणी करत असेल, ती आमच्यापैकी असेल, कुणी असेल, त्याला तात्काळ अटक करावी, त्यांना शिक्षा करावी, ही आमची विनंती आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. संतोष दादा देशमुख यांना आरोपींना फाशी
झालीच पाहिजे.
संतोष देशमुख यांच्या हत्येच्या आरोपींना फाशी
झालीच पाहिजे.
एकच आहे, आता सगळे जोडीला सगळं माहिती, परंतु प्रशासन त्यांना अटक करीत नाही. त्यांना वरकी राजकीय हस्त म्हणजे हे हस्तक्षेप आहे, त्यासाठी प्रशासनावर सगळं विसंबून राहू नका. जेवढी आम जनता आहे, सर्व जाती धर्म सगळं विसरून सगळे संघटित व्हा.
कळंबनचं होतं ते आम्ही कॅन्सल केलं.
आपण सतर्क नाही राहिलो.
तुम्हाला शाश्वती देतो की तेवढा सक्षम आहे.
तुमच्यावर विश्वास आहे.
पद्धत माझ्या माझ्या हातीमध्ये होऊ देणार नाही.
आणि
त्या दिवशी देखील पेट्रोलिंग केली, ते एक पळाले कुठं बसला वाशी हाती ती गाडी पकडली, आरोपी पळून गेले.
वाशीला गेले.
धाराशिव सुद्धा जिल्हा त्याच्यात सामील आहे.
हा, ती नीच प्रवृत्ती असते, ती जात अं, बदनाम होती जात.
नाही नाही, गुन्हेगाराला जातच नसते.
जात नसते.
ही एक प्रवृत्ती आणि ही प्रवृत्ती वेळच्या वेळ पायबंद जर नाही घातले या प्रवृत्तीला तर ते वाढत जाते.
पण आता ते वरच्या लेवलपासून डी जी ऑफिसपासून त्यांनी काही जर गेले कुठं जाऊन कुठं भारताच्या बाहेर जातात ना, भारताच्या बाहेर गेले की काय एवढे काय हे नाही.
व्ह्यू म्हणा आणि एक फोटो काढून पाठवा.
तिथं बसून.